नमस्कार, सकलम् चॅनलच्या Around The World या आंतरराष्ट्रीय घडामोडींविषयीच्या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. यावेळचा विषय आहे आपला शेजारी देश बांगलादेशमध्ये झालेलं सत्ता परिवर्तन. बांगलादेशचे पंतप्रधान म्हणून तारिक रेहमान यांची नुकतीच निवड झाली, त्यांचा शपथविधी झाला. त्यांच्या शपथविधीला रेहमान यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रित केलं होतं. भारतातल्या ए आय परिषदेमुळं मोदी त्या समारंभाला जाऊ शकले नाहीत, पण लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला भारताच्या वतीने या शपथविधीला उपस्थित राहिले होते. या सगळ्या घडामोडींचं महत्त्व काय आहे, तर शेख हसीना भारतात पळून आल्या तिथल्या विद्यार्थ्यांच्या उठावानंतर, आणि त्यानंतर भारत आणि बांगलादेशचे संबंध इतके टोकाचे तणावग्रस्त झाले होते. मोहम्मद युनुस यांच्या हातात देशाचे प्रमुख सल्लागार म्हणून सत्तासूत्र गेल्यानंतर भारत आणि bangladesh यांच्यातील संघर्ष तणाव एका टोकाला गेल्यासारखं दिसत होतं. संघर्ष नसला तरी तणाव निश्चितपणे होता. तर त्या पार्श्वभूमीवर तिथं बी एन पी पक्ष निवडणुकीतून सत्तेवर आला, मोठं बहुमत त्या पक्षाला मिळालं आणि त्या पक्षाचे नेते भारताविषयी जवळीक दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि भारताकडूनही त्यांना तसाच प्र प्रतिसाद मिळतोय. ही एक महत्त्वाची डेव्हलपमेंट मधल्या काळामध्ये झालेली आहे. त्या अर्थाने याच्याकडे बघायला पाहिजे. तारिक रेहमान हे बांगलादेश नॅशनल पार्टीचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या आई बेगम खलिदा झिया या त्या पक्षाचं नेतृत्व करत होत्या. डिसेंबरमध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर तारिक रेहमान त्या पक्षाचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या पक्षाला नुकत्याच झालेल्या निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळालं. या निवडणुकीचं महत्त्व काय आहे, तर शेख हसीना यांना प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि ते बहुमत मिळाल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे एकाधिकारशाही दाखवणारा कारभार केला त्याच्यावरची अतिशय टोकाची प्रतिक्रिया म्हणून विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं. त्या आंदोलनात जमात इस्लामीसारखी टोकाची धर्मांध संघटना सहभागी झाली होती. तारिक रेहमान यांचा पक्ष बी एन पी ही त्या आंदोलनात सहभागी झाला होता आणि या सगळ्यांनी मिळून शेख हसीनांना देशाबाहेर जायला भाग पाडलं, त्यांचं सरकार उलटवलं आणि त्यानंतर बांगलादेशच्या इतिहासामध्ये एक कमालीचा अस्वस्थ असा काळ होता. या काळामध्ये मोहम्मद युनुस हे जे बांगलादेशचे नोबेल विजेते आहेत त्यांना निमंत्रित केलं गेलं आणि त्यांच्याकडे सत्तासूत्रे दिली. दीड वर्षानंतर <clears throat> त्यांनी निवडणुका घेतल्या आणि या निवडणुकांमध्ये एका बाजूला बी एन पी म्हणजे तारिक रेहमान यांचा पक्ष, दुसऱ्या बाजूला जमात इस्लामी आणि विद्यार्थ्यांच्या आंदोलनातून तयार झालेला पक्ष, अशी ही लढत होती. शेख हसीना यांचा आवामी लीग जो आधी सत्तेत होता त्या पक्षावर बंदी घातली होती. हे बांगलादेशमधलं एक जुनं दुखणं आहे की आधीच्या निवडणुकीत शेख हसीनांनी बी एन पीवर बंदी घातली होती. आता मोहम्मद युनुस यांच्या सत्ताकाळात शेख हसीनांच्या पक्षावर बंदी घातली आणि तशी ती बंदी घातल्यानंतर बी एन पीला अपहरण असणार हे उघड होतं. तरी पण जमात इस्लामीची का कामगिरी कशी होईल याकडे लक्ष होतं. प्रत्यक्षात बी एन पीला चांगलं बहुमत मिळालं, पण जमात इस्लामीला आणि त्याची विद्यार्थ्यांच्या संघटनेशी असलेली जी काही अलायन्स आहे त्यांनाही चांगल्या जागा मिळाल्या, खूप कमी जागा मिळालेल्या नाहीत. त्या अर्थानं ही निवडणूक एक बांगलादेशमधली गेम चेंजर आहे.
आता भारत आणि पाकिस्तान सॉरी भारत आणि bangladesh यांच्यातल्या संबंधाचा जो बदलता आयाम आहे त्याच्याकडे येण्यापूर्वी तारिक रेहमान हे व्यक्तिमत्व काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. तारिक रेहमान हे बेगम खलिदा जिया यांचे चिरंजीव. त्यांचे वडील पण बांगलादेशचे पंतप्रधान आणि होते, म्हणजे त्यांचाच तो पक्ष त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेला पक्ष होता जो नंतर खलिदा जिया यांनी त्याचं नेतृत्व केलं. तर बांगलादेशच्या मुक्तीसंग्रामामध्ये तारिक रेहमान यांचे वडील झियाउर रहमान आणि शेख हसीना यांचे वडील मुजीब रहमान किंवा वंगबंधू असं ज्याला म्हटलं जातं ते मुजीबुर रहमान हे दोघंही नेते होते. मुजीब हे राजकीय नेते होते, ते निर्विवादपणे बांगलादेशमधले नेते होते आणि तेच बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्याचा प्रमुख चेहरा होता. तर तारिक रेहमान यांचे वडील हे तेव्हाच्या पाकिस्तानच्या सैन्यामध्ये मेजर होते. त्यांनी आपल्या वरिष्ठांना गोळ्या घातल्या, कारण ते बांगलादेशच्या मुक्तीसाठी काम करणाऱ्या आंदोलकांना बांग पाकिस्तानचं सैन्य चिरडत आहे या भावनेतून त्यांनी आपल्या वरिष्ठांना गोळ्या घातल्या आणि रेडिओ जाऊन जाहीर केले की bangladesh स्वतंत्र झाला आहे. त्या अर्थानं दोघेही रहमान यांचे वडील आणि शेख हसीनांचे वडील दोघेही बांगलादेशच्या मुक्ती चळवळीतली प्रमुख नावं होती. दोघांच्याही हत्या झाल्या. मुजीबुर रहमान यांची पण हत्या झाली आणि तारिक रेहमान यांच्या वडिलांची पण हत्या झाली. त्यानंतर शेख हसीना यांनी मुजीबुर रहमान यांचा वारसा चालवला आणि खलिदा जिया यांनी त्यांच्या पतीचा वारसा चालवला. तर आलटून पालटून बांगलादेशसारख्या मुस्लिम बहुल देशामध्ये दोन महिला राज्य करत होत्या. कधी बेगम खलिदा जिया तर कधी शेख हसीना यांचं आलटून पालटून राज्य होतं आणि दोघींचं राज्य असताना विरोधी पक्षाला पूर्णपणे दडपायचं अशा प्रकारचा व्यवहार दोन्ही बाजूनं झाला. भारताच्या दृष्टीनं जेव्हा जेव्हा अवामी लीगचं म्हणजे शेख हसीनांचं सरकार होतं तेव्हा भारताचे संबंध चांगले आले. मग भारतामध्ये सरकार कोणाचे असो, भाजपचं असो किंवा काँग्रेस असो, बांगलादेशात ज्या ज्या वेळेला शेख हसीनांचं सरकार असेल तेव्हा आपले संबंध चांगले आले. पण जेव्हा खलिदा जिया यांचं सरकार असेल किंवा बी एन पीचं सरकार असेल तेव्हा मात्र आपले संबंध बिघडलेले आले. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्या पार्श्वभूमीवर बी एन पी पुन्हा सत्तेत आल्यानंतर हे संबंध कसे राहतील याविषयी उत्सुकता आहे. पण मागचा इतिहास मागं टाकायचा प्रयत्न तारिक रेहमानही करतात आणि भारताच्या बाजून पण केला जातोय. त्यामुळे काही प्रमाणात आशावादाला जागा आहे अशी असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. <clears throat> तारिक रेहमान हे खलिदा जिया जेव्हा पंतप्रधान होत्या त्या काळात एक घटनाबाह्य सत्ता केंद्र होतं. तारिक रेहमान यांची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे एवढ्यासाठी की त्यांचा जो सगळा राजकीय इतिहास आहे तो बऱ्याच अंशी बदनाम इतिहास आहे. बांगलादेशच्या सत्तेच्या वर्तुळामध्ये तारिक रेहमान हा एक बदनामग्रस्त होता जोपर्यंत त्यांच्या आई पंतप्रधान होत्या तोपर्यंत.
त्या पाच वर्षाच्या काळामध्ये तारिक रेहमान यांच्यावर अनेक आरोप झाले. म्हणजे पंतप्रधानांच्या कार्यालयापासून काही अंतरावर हवा भवन नावाचं एक नावाची एक इमारत होती, जिथं तारिक रेहमान यांचं कार्यालय होतं. ते सत्तेत कुठल्याही पदावर नव्हते, पक्षामध्येही त्यांच्यावर कुठली फार मोठी जबाबदारी नव्हती, पण पंतप्रधानांचे चिरंजीव या नात्यानं प्रशासन जवळपास ते हाकत होते. म्हणजे तारिक रेहमान म्हणतील ते निर्णय तिथं होत होते आणि त्याचा एका अर्थानं गैरफायदा तारिक रेहमान आणि त्यांच्या जवळचे लोक घेत होते असे त्या काळात आरोप झाले. त्यांच्यावर खूप भ्रष्टाचाराचे आरोप झाले. म्हणजे असं म्हटलं जायचं की बांगलादेशमध्ये होणाऱ्या प्रत्येक कंत्राटामध्ये तारिक रेहमान आणि त्यांच्या भोवतीचे लोक यांचा एक ठरलेला वाटा होता. भ्रष्टाचाराचे आरोप झाले, चिनी कंपन्यांकडून पैसे घेतल्याचे आरोप झाले, अमेरिकी अधिकाऱ्यांनी तर तारिक रेहमान यांच्या विरोधात अतिशय कठोर अशी टीका त्या काळात केली होती. एका अमेरिकन अधिकाऱ्यानं त्यांना डार्क प्रिन्स अशा नावानं संबोधलं आणि डार्क प्रिन्स नावाचं विशेषण तारिक रेहमान यांना बराच काळ चिकटलं. याचं कारण ते भ्रष्टाचारामध्ये त्यांचं नाव सतत येत होतं. त्याचबरोबर प्रशासनावर आपल्याला हवं ते करून घेण्यासाठीचा दबाव <clears throat> यासाठी त्यांचं नाव येत होतं. एक निरंकुश सत्ता केंद्र तयार झालं होतं. त्याच्या पलीकडचा भाग होता तो त्या काळात जमाते इस्लामी ही बी एन पी सोबत होती, म्हणजे खलिदा जियांसोबत होती. त्यामुळं जमाते इस्लामीचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न पण त्या काळात होत होता. जमाते इस्लामी ही पाकिस्तानवादी संघटना बांगलादेशातली आहे. म्हणजे bangladesh मुक्तीच्या काळात सुद्धा <clears throat> हे जे कट्टरपंथी होते ते मुक्तीवाद्यांच्या सोबत नव्हते, त्यांच्या विरोधात होते. नंतर या जमाते इस्लामीचा आकार खूप कमी होत गेला, सत्तेत ते कधीच येऊ शकले नाहीत. शेख हसीनांनी त्यांना कायमच अतिशय स्थान मिळणार नाही अशा पद्धतीनं जवळजवळ टाचेखाली ठेवलं म्हणता येईल अशी परिस्थिती होती. तर तो जमाते इस्लामी बी एन पीच्या काळात मात्र त्या पक्षासोबत सत्तेसोबत होता आणि तारिक रेहमान आणि या जमातचे संबंध अतिशय उत्तम होते. त्यातून जे काही धर्मांध अजेंडा रेटण्याचा प्रकार आहे त्यामध्ये पण तारिक रेहमान त्या काळात सहभागी होते. त्याचा एक भाग म्हणजे त्या काळामध्ये भारतामध्ये होणाऱ्या दहशतवादी कारवायांना बांगलादेशातून फूस मिळत होती किंवा मदत मिळत होती. आणि असे आरोप केले गेले की उल्फा नावाची जी आसाममधली दहशतवादी संघटना आहे त्यांना शस्त्र पुरवण्याचं जे रॅकेट आहे त्या रॅकेटचा एक करता धरता म्हणून तारिक रेहमान यांच्याकडे बोट दाखवलं जात होतं. म्हणजे भारतामध्ये शस्त्र स्मगल करायची, शस्त्र अर्थातच पाकिस्तानमधून बांगलादेशात आलेली शस्त्र होती, ती शस्त्र आसाममध्ये पोचवायची सीमा पार करून, हे जे काही कारवाया होत होत्या त्याच्यामध्येही त्यांचा सहभाग होता अशा प्रकारचे आरोप झाले होते. म्हणजे तारिक रेहमान हे अनेक अर्थांनी बदनाम होते. त्यानंतर खलिदा जिया यांची सत्ता गेली आणि शेख हसीना यांची सत्ता आली. शेख हसीना यांच्या एका सभेमध्ये ग्रेनेडचा हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये शेख हसीना थोडक्यात बचावल्या. त्या हल्ल्याची चौकशी झाली आणि त्या हल्ल्याचा कटही तारिक रेहमान यांच्या उपस्थितीत रचला गेला अशा प्रकारचा आरोप त्या काळात झाला होता. त्यांच्यावर चौसष्ट खटले दाखल केले शेख हसीनांनी आणि या खटल्यांमध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप होते, धर्मांधतेचे आरोप होते, दहशतवादाला पोच दिल्याचे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होते आणि शेख हसीनांच्या हत्येचा प्रयत्न केल्याचे चा जो कट होता त्यामध्ये त्यांचं नाव आलं होतं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर नंतर अशी तडजोड करण्यात आली की त्यांनी कुठल्याही राजकीय कार्यक्रमांमध्ये, पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊ नये या अटीवर त्यांना bangladesh बाहेर जाण्याची परवानगी दिली आणि ज्याला आपण सेल्फ एक्साईल म्हणतो, म्हणजे स्वतःहून देशाबाहेर जाणं, ते तारिक रेहमान यांनी पसंत केलं आणि गेली सतरा वर्ष ते देशाबाहेर होते. स्वतःहून त्यांनी लादून घेतलेली ही बंदी होती आणि ते देशाबाहेर होते. शेख हसीनांची सत्ता उलटल्यानंतर तारिक रेहमान पुन्हा एकदा देशामध्ये यायला सज्ज झाले. मधल्या काळामध्ये त्यांच्यावर जे खटले होते त्या सगळ्या खटल्यातून त्यांची सुटका झाली. हेही आणखी एक बांगलादेशमधलं विचित्र प्रकरण आहे की जे सत्तेत नसतात त्यांच्यावर खटले दाखल केले जातात आणि ते सत्तेत आले किंवा त्यांची अशी सुसंगत सत्ता आली की त्यांच्यावरचे सगळे खटले निकाली काढले जातात. म्हणजे तारिक रेहमान यांच्यावरचे सगळे खटले निकाली निघाले आणि शेख हसीना यांच्यावर नवे खटले दाखल झाले आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. म्हणजे विरोधकांना न्यायालयीन मार्गाने पण नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न तिथं होतो. ही सगळी पार्श्वभूमी आहे तारिक रेहमान यांना. आता ते बांगलादेशात आल्यानंतर किंवा येत असताना मात्र त्यांचा टोन पूर्णपणे बदलला होता. ते सातत्यानं सांगतात, I have a plan, म्हणजे माझ्याकडं एक निश्चितपणे योजना आहे की जी योजना बांगलादेशला नवं रूप देईल, नूतन बांगला असं त्यांचा स्लोगन आहे. म्हणजे जगभर आता हे नवी अमेरिका, नवा अमुक नवा तमुक अशा ज्या घोषणा असतात, तशी नया भारत आपल्याकडं, तशी त्यांची घोषणा नूतन बांगला आहे. तर नूतन bangladesh बनवण्याच्या साठीचा रोडमॅप आपल्याकडे आहे असं ते सांगतायत आणि ते सांगत असताना त्यांचा टोन पूर्णपणे बदलला आहे. ते धार्मिक सहिष्णुतेचं बोलतायत. म्हणजे मधल्या काळामध्ये बांगलादेशात हिंदूंवर टार्गेट करून हल्ले झाल्याची अनेक प्रकरणं घडली आणि ती मोहम्मद युनुस यांना सांभाळता आली नाहीत. एक या सगळ्या काळामध्ये चांगलं घडलं की बांगलादेशच्या जनतेनं स्पष्टपणे कौल दिला. तो कौल तारिक रहमानांना दिला आणि तो कौल दिल्याचा एक फायदा असा आहे की आता मोहम्मद युनुस यांची सत्ता पूर्णपणे तिथून संपेल आणि मोहम्मद युनुस यांना बांगलादेशच्या प्रशासनात कुठलंही स्थान असणार नाही. हे होणं भारतासाठी अत्यंत चांगली गोष्ट घडते. याचं कारण काय, तर मोहम्मद युनुस हे नोबेल विजेते अर्थशास्त्रज्ञ आहेत. त्यांची जी मायक्रो फायनान्सची सिस्टम आहे आपल्याकडच्या बचत गटांसाठी, ती जगभरानं मान्य केलेली एक उत्तम असं मॉडेल होतं किंवा आहे. हे सगळं खरं असलं तरी जेव्हा ते बांगलादेशमध्ये आले तेव्हा मात्र त्यांनी भारतविरोधी सूर अतिशय टिपेला लावला होता. म्हणजे चीनबरोबर त्यांनी जवळीक साधली, त्यांनी पाकिस्तानबरोबर जवळीक साधली. म्हणजे ज्या पाकिस्ताननं अत्याचार केले म्हणून bangladesh स्वतंत्र झाला आणि त्याला भारताच्या सैन्यानं कारवाई केल्यामुळेच bangladesh स्वतंत्र होऊ शकला, अशा देशामध्ये मोहम्मद युनुस जे लोकांनी निवडलेलं नेतृत्व नाही, ते आलं आणि ते पाकिस्तानशी जवळीक साधत होते. चीननं चीन, बांगलादेश, पाकिस्तान असा एक ट्रँगल किंवा असा एक त्रिकूट तयार करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मोहम्मद युनूस सहभागी होऊ पाहत होते. ते भारताच्या विरोधात अत्यंत चिथावणीखोर भाषा करत होते. भारताचे जे ज्याला आपण सेवन सिस्टर म्हणतो, सप्तभगिनी, ही जी ईशान्येकडची सात राज्य आहेत त्या राज्यात भारताकडून जोडणारा एकच दुवा हा बांगलादेशमधून जातो, ज्याला सिलिगुडी कॉरिडॉर किंवा चिकन नेक असं पण म्हटलं जातं. तर त्याच्याकडे निर्देश करताना हे सात राज्य जी आहेत ती लँडलॉक्ड आहेत आणि त्याच्या लगतच्या समुद्राचं संरक्षणाची जबाबदारी ही बांगलादेशकडे आहे, अशा प्रकारची चिथावणीखोर भाषा मोहम्मद युनूस यांनी केली होती. हे सरळ सरळ भारताला डिवचणं होतं. त्यातून भारत आणि बांगलादेशचे संबंध अतिशय खालच्या पातळीवर गेले होते. त्यांना मोहम्मद युनूस हे अर्थशास्त्रज्ञ असले तरी बांगलादेशमधले जे काही आर्थिक आघाडीवरची घसरण आहे ती त्यांना थांबवता आली नव्हती. त्यांना देशातला हिंसाचार थांबवता आला नाही. त्यांना देशातल्या अल्पसंख्याकांवर म्हणजे तिथल्या हिंदूंवर होणारे अत्याचार किंवा हिंदूंच्या हत्या थांबवता आल्या नाहीत. त्यांना तिथल्या धर्मांध शक्तींना व्यसन घालता आलं नाही. एका अर्थानं सगळ्या आघाड्यांवर अपयशी असलं असं मोहम्मद युनूस यांचं सरकार होतं. असं असलं तरी त्यांना असं वाटत होतं की आपण जाताना आपली लिगसी कायम राहिली पाहिजे, म्हणून ते जाता जाता पण असं म्हणत होते की कुणाच्या इशाऱ्यावर बांगलादेश चालू नये. याचा अर्थ उघडा आहे की भा भारताच्या इशाऱ्यावर बांगलादेश चालू नये. तारिक रहमान टोन तोच असला तरी ते असं म्हणतायत की बांगलादेशचे हितसंबंध लक्षात घेऊन आम्ही सगळ्यांचे संबंध ठेवू. हा मोहम्मद युनूस युनूस यांच्यापेक्षा वेगळा टोन आहे. ते भारताच्या पंतप्रधानांना शपथविधीला बोलता बोलवत आहेत, याचाच अर्थ त्यांना जुळवून घ्यायची इच्छा आहे. दुसऱ्या बाजूला भारताशी जुळवून न घेता दीर्घकाळ बांगलादेशमध्ये राजकारण करणं जवळजवळ अशक्य आहे. इतके भारत आणि बांगलादेशचे अतिशय जवळचे संबंध आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक अँगल आहेत. भारतातून जाणाऱ्या नद्यांचं पाणी आहे, भारतातून वेगवेगळ्या पदार्थांची होणारी वस्तूंची होणारी निर्यात आहे. भा बांगलादेशमध्ये जो कापड आणि त्या वस्त्रोद्योग आहे त्या वस्त्रोद्योगाची निर्यातसुद्धा भारतातून मोठ्या प्रमाणावर होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताला पूर्णपणे नाराज करणं बांगलादेशला जवळजवळ अशक्य आहे, हे तारिक रहमान यांना कळते, कारण ते दीर्घकाळाचं राजकारण करण्याच्या इराद्यानं बांगलादेशमध्ये परतलेले आहेत. त्यामुळं परत आल्यानंतर त्यांचा जरी सगळा इतिहास हा भारतविरोधी कारवायांचा असला, डार्क प्रिन्स असं जरी त्यांना म्हटलं जात असलं म्हटलं गेलं असलं एकेकाळी, तरी आता परतल्यानंतर मात्र ते बांगलादेश सगळ्यांचा आहे, कुठल्या एका धर्माचा नाही आहे, बांगलादेश सगळ्यांसाठी समान आहे आणि कुठल्याही परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था कुणालाही हाती घेऊ दिली जाणार नाही, अशा प्रकारे एक समंजस भूमिका ते घेत आहेत. भारताविषयी समंजस भूमिका घेत आहेत, कुठल्याही एका टोकाला जायचं नाही अशी भूमिका ते घेत आहेत. ही भारताच्या दृष्टीनं सकारात्मक आहे. बांगलादेशमध्ये एक मोठा बदल झाला आहे. म्हणजे ज्या प्रकारची शेख हसीना आणि भारताच्या सरकारची ज्या प्रकारचं एक चांगलं समीकरण होतं ते आता यापुढे असणार नाही निश्चित आहे. पण युनुस यांच्या इतकं खराब समीकरण पण असणार नाही. एक मधला मार्ग काढावा लागेल. आता एक ट्रान्झॅक्शनल संबंध ज्याला म्हणतो तशा प्रकारचे संबंध भारताच्या या शेजाऱ्यासोबत ठेवावे लागतील. तिथं अनेक फोर्सेस काम करत आहेत. पाकिस्तान तिथं काम करतोय. पाकिस्तानला बांगलादेशचा वापर भारताविरोधात करण्याची त्यांची इच्छा असणार आहे. चीनला तसं करता आलं तर उत्तमच आहे. चीनचे अधिक इथं संबंध आहे, आर्थिक आहेत, ते आपला आर्थिक प्रभाव वाढवायचा प्रयत्न करत आहेत. तुर्कस्तानसारखा एक प्लेअर जो पूर्वी तिथं नव्हता तो आता बांगलादेशात येऊ पाहतोय. तुर्कस्तानच्या जे एर्दोगान आहेत, तुर्कस्तानचे पंतप्रधान, त्यांचे चिरंजीव नुकतेच बांगलादेशात आले आणि त्यांनी तिथल्या रोहिंग्यांच्या कॅम्पला भेट दिल्या. आता रोहिंग्यांची समस्याही म्यानमारमधून सु सुरू झाली, ते मोठ्या प्रमाणावर बांगलादेशात आहेत, त्यातले अनेक घुसखोर भारतात येतात अशा प्रकारचे आरोप झाले आहेत. तर बांगलादेशामध्ये आणि पाकि भारतामध्ये जेव्हा संबंध बिघडतात तेव्हा घुसखोरीची समस्या पण वाढते आणि मग ही पश्चिम बंगाल, आसाम या किंवा ज्या सप्तभगिनी आहेत या सगळीकडं भारतविरोधी कारवाया वाढतात. त्या अर्थानं पण भारत आणि bangladesh यांचे संबंध चांगले असतील तेव्हा या कारवाया खाली बसल्या असतात, कमी झालेल्या असतात. त्यामुळं तारिक रेहमान यांच्यासोबत अधिक चांगले संबंध ठेवणं, त्याच्यामध्ये अनेक इश्यूज आहेत. भारतातल्या bangladeshi घुसखोरांचा प्रश्न आहे, तिस्ता पाणी वाटपाचा मुद्दा अजून सुटलेला नाही आहे, गंगा पाणी वाटपाचा काय लवकर संपणार आहे, त्यानंतर नवा काय करावा लागणार आहे. युनुस किंवा रेहमान यांची पण भूमिका आधीचा काळ हा भारताच्या बाजूनं झुकल्या जात अशा प्रकारची आहे. त्यामुळे ती निगोशिएशन हा एक नवा पेच भारत आणि बांगलादेशच्या संबंधात असेल. हे सगळे पेच असले तरीसुद्धा दोन्ही एकमेकांचे शेजारी आहेत, शेजारी म्हणूनच राहणार आहेत आणि दोघांनाही एकमेकांची गरज आहे. ही भूमिका निदान आता दोन्ही देशाच्या प्रमुख नेत्यांच्या विधानांमध्ये तर दिसायला लागली. मागच्या दीड वर्षातली कटुता मागं टा टाकण्याचा हा प्रयत्न आहे आणि ती कटुता मागं टाकून दोन्ही बाजूनं, म्हणजे पूर्वी इतका bangladesh भारताच्या जवळ किंवा भारताच्या कलानुसार चालणार नाही हे आता आपल्याकडून मान्य केलं पाहिजे. पण दुसऱ्या बाजूला bangladesh हा चीनच्या किंवा पाकिस्तानच्या कयात जाणार नाही यासाठीचे संबंध आपण ठेवण्याची तयारी दाखवली पाहिजे, तशी ती भारत सरकार दाखवते. दुसऱ्या बाजूला तारिक रेहमान यांना हे समजून चुकलेलं असेल, म्हणजे तिशीतली तारिक रेहमान जे होते की जे ज्यांना डार्क प्रिन्स म्हण प्रिन्स म्हटलं जात होतं आणि भारतविरोधी कारवाया ही त्यांचं एक लक्षण बनलं होतं ते, आणि आता साठीच्या उंबरठ्यावर किंवा साठ वर्षे झालेले तारिक रेहमान, अधिक प्रगल्भ झालेले तारिक रेहमान, सतरा वर्ष देशाबाहेर राहावं लागलेले तारिक रेहमान, त्यांना आता हे कळालं असेल की भारतीय उपखंडातलं राजकारण हे गुंतागुंतीचं आहे, ते भारताला नाकारून करता येत नाही. त्यामुळं दोन्ही देश पुन्हा एक व्यवहार्य समीकरण साधतील अशी अपेक्षा करायला वाव आहे. असा एक मोठा बदल बांगलादेशच्या राजकारणात झालेला आहे. त्याचं भारताकडून स्वागत केलं हेही योग्यच झालं. ही वाटचाल अधिक प्रगल्भतेनं झाली तर उभय देशांच्या लाभाची आहे. बांगलादेशच्या मधल्या बदलत्या राजकारणाविषयी तूर्त एवढंच. पुन्हा नव्या विषयाचं Around The World लवकरच आपण भेटूया. धन्यवाद.